नमस्कार. बलुचिस्तानमध्ये मोठा हल्ला झाला, पाकिस्तानमध्ये गजब माजला आणि त्याची भारतीय सगळ्याच माध्यमांनी दखल घेतली. नेमका बलुचिस्तानमध्ये हा हल्ला झालाय, हा नेमका हल्ला काय होता? आपल्याला बलुचिस्तान काय तेही पाहावं लागेल, बलुचिस्तानचा ऐतिहासिक वारसा काय तेही पाहावं लागेल. बलुचिस्तान हे प्राचीन काळापासून वेगळी अस्मिता आणि सांस्कृतिक ओळख असलेला प्रदेश राहिला आहे. हा भाग सिंधू संस्कृती, ग्रीक, पारसी, पर्शियन, अरब आणि मुघल यांच्यासाठी महत्वाचा राहिला. ब्रिटिश काळात बलुचिस्तानवर ब्रिटिश भारताचा प्रभाव असला तरी तो थेट ब्रिटिशांच्या भारतात सामील नव्हता. ब्रिटिशांनी 1876 मध्ये बलुचिस्तानवर ताबा मिळवला, पण हा प्रांत काही प्रमाणात स्वायत्तच राहिला. स्वायत्तता हे बलुचिस्तानचं वैशिष्ट्य आहे. 1947 पूर्वी बलुचिस्तानला खान ऑफ कलात या संस्थानिकांच्या आधिपत्याखाली स्वतंत्र दर्जा मिळालेला होता. बलूच लोक पाकिस्तानमध्ये विलिनीकरण करण्याच्या विरोधात होते आणि त्यांनी स्वातंत्र्याची मागणी केली होती. भारताने बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला पाठिंबाच दिलाय. मोहम्मद अली जिना आणि बलुचिस्तान यांच्यामधलं नातं पाहिलं तर 1947 साली भारताची फाळणी झाल्यावर बलूच नेत्यांना पाकिस्तानमध्ये सामील होण्याची सक्ती केली गेली. On the power of gun Balochistan पाकिस्तानमध्ये सामील झालं. 1948 मध्ये मोहम्मद अली जिनांनी बलुचिस्तानवर लष्करी कारवाई करून हा प्रदेश पाकिस्तानमध्ये सामील केला. खान ऑफ कलात यांना जबरदस्तीनं पाकिस्तानमध्ये सहभागी होण्यास भाग पाडलं गेलं. बलूच नेत्यांनी या विलिनीकरणाला मान्यता दिली नव्हती. त्या विरोधात सातत्याने उठाव सुरूच राहिले. Pakistan विरोधातल्या बलूच उठाव जर आपण पाहिले तर 1948 असेल, 1958, 1973 ते 77 आणि 2000 ते 2002 नंतरही बलुचिस्तानमध्ये बंडखोरी सुरूच राहिली. पाकिस्तानने नेहमीच आपल्या सैन्यबळावर बंडखोरी दडपण्याचा प्रयत्न केला. बलूच जनतेला त्यांच्या नैसर्गिक संसाधनांपासून वंचित ठेवलं गेलं, त्यामुळे स्थानिक असंतोष वाढतच होता. आजही बलूच लिबरेशन आर्मी आणि इतर बंडखोर गट Pakistan विरोधात लढत आहेत. बलुचिस्तान आणि जिनांच्या दडपशाहीचा वारसा हा मोठा आहे. मोहम्मद अली जिना यांनी बलुचिस्तानच्या विलिनीकरणासाठी लष्कराचा वापर केला, स्थानिक स्वायत्ततेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. भारतीय स्वातंत्र्यानंतर जिनांनी बलुचिस्तानवर बलपूर्वक ताबा घेतल्यानं तिथल्या स्वायत्ततेचा संघर्ष आजही जसा होता तसाच सुरू आहे. जिनांची ही धोरणं आजच्या बलुचिस्तानातल्या संघर्ष, असंतोष आणि बंडखोरीच्या मुळाशी आहे. बलुचिस्तान हा पाकिस्तानसाठीही न संपणारा प्रश्न राहिला आहे. बलुचिस्तान फक्त Pakistan पुरता मर्यादित नाही, तर तो भारत, चीन आणि आंतरराष्ट्रीय राजकारणासाठी सुद्धा महत्वाचा मुद्दा ठरतो. बलुचिस्तानमध्ये गौण खनिज आहे, खनिज संपत्ती आहे.
पाकिस्तानला बलुचिस्तानवरचा ताबा यासाठीच गमवायचा नाहीये, पण त्यांना हे गमावण्याची भीतीही आहे. त्यामुळे कट्टर लष्करी धोरण पाकिस्तान बलुचिस्तानमध्ये राबवतं. बलुचिस्तानमधल्या असंतोष कधीही मोठ्या प्रमाणात फुटीरतावादी चळवळींमध्ये बदलू शकतो, ज्याचंच या ट्रेनवरचा हल्ला, ट्रेन ताब्यात घेणं, ट्रेनवरती आक्रमण करणं, लोकांना ओलीस ठेवणं यामध्ये झाला. पाकिस्तानसाठी हे धोकादायकही असू शकतं. बलूच स्वातंत्र्याचा मुद्दा आंतरराष्ट्रीय मंचावर झळकण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1916 मध्ये आंतरराष्ट्रीय मंचावरती बलूच स्वातंत्र्याच्या अधिकारांची हानी होते हा मुद्दा UN मध्येही मांडला होता. भविष्यात तो पाकिस्तानसाठी आता मोठी डोकेदुखी ठरू शकतो. ताज्या घटनांमध्ये रेल्वे अपहरण, लष्करी हल्ले, ग्वादार बंदरावरच्या चीनी प्रकल्पांवर बंडखोरांचं आक्रमण दिसून आलंय. ग्वादार बंदराच्या निर्मितीच्या वेळेस बलूच लिबरेशन आर्मीचे जवळपास 7000 बंडखोर यांना मारण्यात आलं, असाही आरोप बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने केलाय. पाकिस्तानने बलूच जनतेच्या अस्मितेचा विचार न करता त्यांच्या सांस्कृतिक, भाषिक आणि आर्थिक शोषणाचा सपाटा लावलाय. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तो बलुचिस्तानातनं जातो. पाकिस्तानमधला मोठ्या प्रमाणावर चीन गुंतवणूक करतंय, पण त्याचा बलूच जनतेला काहीही फायदा होत नाही. त्यांना आरोग्याच्या सुविधा नाही, वाहतुकीच्या सुविधा नाही. आरोग्याची खडतर परिस्थिती बलूच नागरिकांना सामोरं जावं लागतंय. भारताच्या दृष्टिकोनातनं जर बलुचिस्तानचा प्रश्न पाहिला तर पाकिस्तानच्या विरोधात राजनैतिक दबावासाठीचा हा एक मुद्दा आहे. भारताला बलुचिस्तान प्रश्न केंद्रस्थानी ठेवून पाकिस्तानच्या मानवाधिकार उल्लंघनांचा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरांवर वारंवार मांडता येऊ शकतो. यानंतर काश्मीरच्या मुद्द्याला समांतर उत्तर देण्यासाठी पाकिस्तान सातत्याने काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावरती उठवत असतो. त्यामुळे बलुचिस्तानचा प्रश्न चर्चेत ठेवणं हे भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीनं महत्वाचं ठरू शकतं. चीन पाकिस्तानच्या वाढत्या प्रभावाला प्रत्युत्तर म्हणून ग्वादार बंदर आणि इकॉनॉमिक कॉरिडॉर हे चीनसाठी अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत. पण बलूच बंडखोर चीनच्या उपस्थितीला विरोध करत असल्याने भारत याचा अप्रत्यक्षपणे लाभ मिळवू शकतो. आता जागतिक स्तरावरती बलुचिस्तानच्या प्रश्नांचे काय परिणाम होऊ शकतात, तर मानवाधिकार आणि आंतरराष्ट्रीय लक्ष वेधून घेण्यासाठी हे प्रश्न अतिशय गरजेचे आहे. चीनच्या हितसंबंधांना धोका तयार होत असल्यामुळे त्यांचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह जो आहे यामुळे बलूच संघर्षाच्या मुळे या प्रकल्पांना धोकाही निर्माण होतो. इस्लामी कट्टरतावाद आणि अस्थैर्य. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानने कट्टरवादी शक्तींना पाठिंबा दिलाय, त्यामुळे हा भाग आणखी अस्थिर होण्याची शक्यता आहे, जी संपूर्ण दक्षिण आशियाच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने चिंतेची बाब ठरते. बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या कायमच अस्थैर्याचा मुद्दा राहिलाय. बलुचिस्तानमधला सततचा हिंसाचार, लष्कराच्या वाढत्या कारवाया आणि चीनची उपस्थिती यामुळे परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची बनली आहे. पाकिस्तानसाठी बलुचिस्तान हा संपत्तीने समृद्ध असला तरी राजकीय अस्थैर्य आणि बंडखोरी यामुळे कायमची डोकेदुखी ठरलाय. धन्यवाद.